नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय ज्वारीच्या पिठाची आंबोळी. तर इथे मी साहित्य घेतले बघा. एक वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घेतले, आपलं घरचं भाकरीचं आहे, आपलं रेग्युलर तेच पीठ आपण इथं वापरलेलं आहे. एक त्याच्यापेक्षा एक छोटी वाटी भरून आपण इथं बारीक रवा घेतलेला आहे. एक वाटी दही घेतलंय आपण. इथं आपल्याला पाणी लागणार आहे, तेल लागणार आहे, चवीनुसार मीठ घेतले. सगळ्यात आधी आपण इथं मिक्सरचं भांडे घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे ज्वारीचं पीठ आहे हे टाकतोय. ह्याच्यामध्ये टाकतोय आपण रवा, चवीनुसार मीठ आणि आपण हे दही घेतले ते त्या वाट्यामध्ये आपण पाणी टाकून ते टाकूया. आणि आता हे मिक्सरला आपण छान असं फिरवून घेऊया. बघू शकता तुम्ही, मस्त आपलं हे पीठ छान असं तयार झालेलं आहे. आता इथं आपण थोडं अजून ह्याच्यात पाणी टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा ह्याला आपण छान असं फिरवून घेऊया. जरा हलवून घ्यायचं याला इथं, कारण पीठ आहे आपलं ते मिक्सरच्या भांड्याला खाली चिटकलं जातं. फिरवून घेतोय. तर इथं बघू शकता छान आपलं आंबोळ्याचं पीठ हे मस्त तयार झालेलं आहे अशा पद्धतीने. आता याला भांड्यात काढून घेऊया आपण. तर एका खोलगट भांड्यामध्ये आपण आपलं हे पीठ काढून घेऊया. तर बघू शकता आपलं पीठ आहे ते छान असं तयार झालेलं आहे. तर इथं आपण ह्याला एक 5 ते 10 मिनिटं असंच झाकून इथं बघू शकता 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. आपण इथे इनो ठेवला, इनो आपल्याला लागणार आहे. इथं पीठ आपलं छान आता हे भिजलेलं आहे. आता आपण टाकू याच्यामध्ये इनो. तर साधारण 1 चमचाभर इनो मी याच्यामध्ये टाकते आणि पूर्ण आपण हे पीठ असं एका साईडने चालवून घेऊया. तवा आपण इकडे तापायला ठेवलेला आहे. तव्यावर टाकू थोडंसं तेल. टाकू आपण.
तर बघू शकता मस्त आपले आंबोळे आता तयार होतील. ह्याच्यावर टाकू आपण एक ते 2 मिनिटं फक्त झाकण टाकून घेते मी. तर इथं आता झाकण काढू आपण. 1 ते 2 मिनिटं आपले झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही आपल्या ज्या आंबोळ्या त्या किती सुंदर आणि जाळी पण किती छान सुटलेली आहे इथं. थोडं आपण याला वरून असं तेल टाकूया. ते इथं बघू शकता मस्त अशी जाळी सुटलेली आहे. ह्याला पलटी करून घेऊया. त्याला दोन्ही साईडने आपण व्यवस्थित असं भाजून घेऊया मस्त. इथं बघू शकता आपली जी आंबोळी ती झटपट अशी नाश्त्यासाठी तयार झालेली आहे. दुसरी पण आपण ह्याच पद्धतीने इथे टाकून घेतोय. खूप मस्त अशी याला जाळी सुटती. अगदी डाळ तांदूळ नसले तरी आपण अशा प्रकारे आंबोळ्या करू शकतो. मस्त होतात, चवीला पण फार छान लागतात इथं. आणि जाळी पण एकदम छान आहे बघा सुटलेली आहे. त्याला टाकू 1 मिनिट फक्त झाकण झाकण काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही ही जाळी किती सुंदर सुटलेली आहे आपल्या आंबोळीला. आता याला थोडं आपण इथं कढईला तेल सोडू, नंतर पलटी करून घेऊया. बघू शकता तुम्ही मस्त आपली दुसरी पण आंबोळी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण आता इथं सगळ्या करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही आपल्या ज्या आंबोळ्या आहेत त्या किती सुंदर झालेल्या आहेत. अगदी मस्त आणि छान झालेल्या आहेत. एकदम अशा दाबल्या तरी चिटकल्या जात नाही, मस्त आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. त्यासोबत आपण ही चटणी बनवलेली आहे सुक्या खोबऱ्याची. इथं बघू शकता मस्त आज मी इथं ज्वारीच्या पिठापासून छान अशा या आंबोळ्या तयार केलेल्या आहेत. मस्त झाल्यात, स्वादिष्ट झाल्यात, एकदम दिसायला पण खूप छान झालेले आहेत. जाळी पण छान सुटलेली. अगदी पटकन नाश्त्याच्या वेळेला जर काही नसेल तर तुम्ही हा पदार्थ नक्की करून बघा. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. तर इथं बघू शकता मस्त आता मी आंबोळीचा आपला नाश्ता येतो आता करायला घेते. टेस्ट तर खूप अशी एक नंबर झालेली आहे, छान अशी दोन्हीचं कॉम्बिनेशन एकदम छान झालेलं आहे.